डॉक्टर प्र. ल. गावडे, संत साहित्याचे गाढे अभ्यासक आणि ज्येष्ठ शिक्षणतज्ज्ञ यांनी दिलेली प्रस्तावना ऐकूया आणि उद्यापासून अमृतमयी ज्ञानेश्वरीला सुरुवात करूया. तर प्रस्तावना. ज्ञानेश्वरी हा ग्रंथ अमृताचा सागर आहे. सर्व अर्थांची तृष्णा शमवण्याचं सामर्थ्य ज्ञानेश्वरीच्या शब्दाशब्दात आहे. अमृताच्या माधुरीबरोबर प्रत्येक शब्दाला आध्यात्मिकतेचं, आत्मतत्वाचं आणि सौंदर्याचंही तेज लाभलेलं आहे. अध्यात्म, धर्म, नीती, योग, शास्त्र इत्यादी सर्वच्या सर्व या ग्रंथामध्ये आहे आणि ते देशकाल परिस्थितीनुसार वर्धनशील अशा परमोदार वृत्तीने अवतरलेला आहे. असा हा विश्वाचा ग्रंथ प्रत्येकाच्या हाती पडावा, मनी मुरावा, हृदयी ठसावा आणि आचरणात यावा असा अलौकिकच आहे. पूजनीय विनोबा भावे यांनी तर म्हटलेलंच आहे की मराठी सारस्वत उणे ज्ञानेश्वरी म्हणजे शून्य. सबंध ज्ञानेश्वरी हा एक धर्मग्रंथ आहे. हे स्वतः श्री ज्ञानेश्वरांनीच धर्मकीर्तन हे सिद्धी नेले असं सांगून त्याचं धर्मक्षेत्रातील स्थानही स्पष्ट केलेलं आहे. आणि असं असलं ना तरी आपल्या विविध व्याप आणि तापामुळे, आपल्या पुरेशा सवडी अभावी आणि आध्यात्मिक आकलन आणि अनुभूती यांच्या काहीशा अपुरेपणामुळे ज्ञानेश्वरीच्या अमृतसागरात अवगाहन करणं सर्वांना शक्य होईल असंही नाही. अशा अभ्यासकांसाठी डॉक्टर सौ अनुराधा सुधीर कुलकर्णी यांनी ज्ञानेश्वरीचं रसग्रहण करून सादर केलेली अमृतमयी ज्ञानेश्वरी आपली आध्यात्मिक तृष्णा काही अंशाने का होईना पण तृप्त करण्यासाठी निश्चितच उपयुक्त ठरेल असा विश्वास वाटतो. ज्ञानेश्वरीचं रसग्रहण करण्यात तितकीच अधिकारी व्यक्ती लागते. डॉक्टर सौ अनुराधा सुधीर कुलकर्णी यांनी आध्यात्मिक ग्रंथाभ्यासाने तो अधिकार बहुअंशी प्राप्तही केलेला आहे. मराठी संत साहित्यातील विरहणी आणि गवळणी या नाममुद्रेच्या त्यांच्या प्रबंधास पुणे विद्यापीठाने विद्यावाचस्पती म्हणजे डॉक्टरेट ही पदवी देऊन त्यांचा आध्यात्मिक क्षेत्रातील अधिकारही मान्य केलेला आहे. या ग्रंथाच्या अभ्यासाच्या निमित्ताने डॉक्टर सौ अनुराधा सुधीर कुलकर्णी यांनी केवळ मराठी संतांच्या साहित्याचा अभ्यास केला आहे असं नाही आहे, तर भारतातील इतर संतांच्या काव्यांचाही तौलनिक अभ्यास केलेला आहे आणि त्यामुळेच त्यांच्या संत साहित्यात विषयक अभ्यासाला व्यापक आयाम आणि सखोलपणा लाभलेला आहे. त्यांनी आपल्या अथक प्रयत्नाने पारमार्थिक शब्दकोश हा सिद्ध केलेला आहे. तसंच श्री निवृत्तीनाथ, श्री ज्ञानेश्वर, श्री सोपानदेव, श्री मुक्ताबाई आणि श्री चांगदेव यांच्या अभंगांची सार्थ गाथाही लिहिलेली आहे. तसंच त्यांनी तुका सर्वांगे विठ्ठल या आपल्या पुस्तकात श्री तुकारामांच्या अभंग गाथेचा रसास्वाद मनोज्ञतेने सादर केलेला आहे. संत वाङ्मय विषयक आपलं हे चिंतन केवळ स्वात्मानंदाकरिताच आणि ग्रंथिक स्वरूपाचं न ठेवता त्या गेली अनेक वर्ष डोंबिवली परिसरात संत साहित्यावर प्रवचन करीत आहेत, लेखन करीत आहेत आणि त्यातही ज्ञानेश्वरी हा त्यांच्या विशेष आवडीचा विषय आहे. डॉक्टर सौ अनुराधा सुधीर कुलकर्णी यांनी ज्ञानेश्वरीच्या रसग्रहणातूनच ज्ञानेश्वरीची पूजा बांधलेली आहे. हे पूजन करताना त्यांना ज्ञानेश्वरीतील जे वैचारिक, जे आध्यात्मिक आणि काव्यात्मक असे सुंदर मोती सापडले ते त्यांनी अमृतमयी ज्ञानेश्वरी या आपल्या ग्रंथात अतिशय खुबीने आणि हारीने मांडलेले आहेत की रसिकांना त्यांच्या सौंदर्याचा आणि आत्मतेजाचा मोहच पडावा. डॉक्टर सौ अनुराधा सुधीर कुलकर्णी यांनी या आपल्या ग्रंथात हारीने मांडलेल्या या सर्व मोत्यांच्या तेजाची, त्यांच्या सौंदर्याची झळाळी या प्रस्तावनेच्या मर्यादित लहानशा छोट्या पृष्ठलोलकातून दाखवता येणं शक्य नाही आहे. तथापि काही तेजकण टिपता येतील. वानगी दाखल सांगायचं झालं तर ज्ञानेश्वरीच्या पहिल्या अध्यायात श्री ज्ञानेश्वरांनी श्री गणेशाचं केलेलं वर्णन आणि त्या ओंकार स्वरूप गणेशाच्या अ उ म या मात्रांच्या समवेत एका अर्धमात्रेवर डॉक्टर कुलकर्णी यांनी केलेलं भाष्य जिज्ञासूंनी जरूर पाहावं. ज्ञानेश्वरीचा नववा अध्याय म्हणजे एक भव्य दिव्य मनोहर प्रासादच कसा आहे याचं लेखिकेने केलेलं काव्यमय वर्णन असंच बहारीने रंगलेलं आहे. 12व्या अध्यायाचं स्वरूप विशद करताना लेखिकेची काव्यशक्ती जणू काही जागृत होते आणि ती लिहू लागते. अनन्य भक्तांच्या भक्तीचा गौरव करताना श्री ज्ञानेश्वरांची वाग्गंगा दुथडी भरून वाहतीये. या गंगेच्या काठी श्रोत्यांच्या तना मनाला विसावा मिळतो. भक्तियोगाचं विवरण करताना श्री ज्ञानेश्वरांचं हृदय इतकं हळूवार कोमल बनलेलं आहे की त्याला बालसुलभ रुजुता आलेली आहे. आणि त्यामुळेच की काय त्यांनी अध्यायाच्या प्रारंभी गुरुमनन करताना गुरुला आईचं सर्वांग परिपूर्ण रूपकमय स्तवन केलेलं आहे.
अशी काव्यात्मक रसमय तेजपुंज स्थळं या ग्रंथात कितीतरी दाखवता येतील. भक्तांनी ती चकोर तलगे मने मवाळे अशीच वेचावीत आणि आत्मिक आनंदात मशगूल होऊन जावं. डॉक्टर सौ अनुराधा सुधीर कुलकर्णी यांचा हा प्रकाशित होणारा ग्रंथ त्यांच्या भावी यशाच्या वाटा उजळून टाकेल असा विश्वास निर्माण करणारा झालेला आहे. त्यांचं हार्दिक अभिनंदन आणि त्यांच्या पुढील लेखन कार्याबद्दल शुभेच्छा. डॉक्टर प्र. ल. गावडे, संत साहित्याचे गाढे अभ्यासक आणि ज्येष्ठ शिक्षण तज्ज्ञ. आजचा भाग आपण इथे संपवणार आहोत आणि उद्यापासून आपण अमृतमय ज्ञानेश्वरीला सुरुवात करणार आहोत. गोपाल कृष्ण महाराज की जय.